नमस्कार, मी advocate Somnath Solapure, Shri Ganesh flat owners cooperative housing सोसायटीचे चेअरमन. यंदाच्या वर्षी आमचं लेझिमचं हे पथक आहे. जवळजवळ 100 जेंट्स, लेडीज, लहान मुलांचं आमचं लेझिमचं पथक आहे. गेल्या 3 वर्षापासून आम्ही लेझिम खेळतो आहे. गेल्या कित्येक वर्षापासून, लहानपणापासून आम्ही पाहत आलो आहे की मोठे मोठे गावातील जे मंडळ होती ते लेझिम खेळतात. ते पाहून आम्हालाही कुठेतरी वाटत होतं की आपण पण एक लेझिमचं पथक आपण तयार करावं. आणि या आमच्या संकल्पाला आमच्या सोसायटीतील सर्व माता भगिनींनी, लहान मुलांनी, मोठ्या मुलांनी, सर्वांनी भरपूर प्रतिसाद देऊन आमचं एक गेल्या 3 वर्षापासून एक लेझिमचं पथक तयार झालेलं आहे. आणि उत्कृष्ट आमचे सर्व माता भगिनी, आमचे सर्व लहान थोर सर्व आमचे मुलं उत्कृष्ट लेझिम खेळत आहेत. हे पाहून आम्हाला मनस्वी खूप आनंद होत आहे. आणि मी आज अनंत चतुर्दशी दिवशी बाप्पाला निरोप देताना बाप्पाला एकच प्रार्थना करतो की येणाऱ्या वर्षी आमच्या सर्व सोसायटीवर तुझी कृपा ठेवावी. आमच्या सर्व सोसायटीतील सर्व सभासदांना, नागरिकांना, रहिवाशांना तुझं वरदहस्त त्यांच्यावर ठेवावं, त्यांना उत्तम आरोग्याचे त्यांच्यावर वरदहस्त ठेवावं, सुख शांती समृद्धीची कामना करतो. एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ganpatibappamorya, मंगलमूर्ती मोरया.
Ganesh builder Survase apartment, होटगी रोड, आसरा चौक, सोलापूर येथील अनेक वर्षापासून गणेशोत्सव सुरू आहे आणि लेझिम संघाचे हे तिसरं वर्ष आहे. श्री स्नेह गणेश मित्र मंडळाचे महिलांकडून हार्दिक अभिनंदन आणि धन्यवाद, त्यांनी आम्हाला ही संधी दिल्याबद्दल. Thank you.